गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट हे मागील 35 वर्षात केवळ नगरसेवकच नाही तर खऱ्या अर्थानं जनसेवक ठरलेत आणि त्यांच्या सेवाभावी वृत्तीनंच त्यांनी सर्वसामान्य जनतेच्या हृदयात अढळ पद प्राप्त करीत राजकारण हे पदे भोगण्यासाठी नाही तर सेवा करण्यासाठी केलं पाहिजे, मग जनता आपल्या पाठीशी खंबीरपणे आशीर्वाद देण्यासाठी कशी उभी राहते याचे आदर्श उदाहरण ठेवलंय. त्यामुळेच 1 ऑगस्ट रोजी त्यांचा वाढदिवस साजरा करताना या भागातील नागरिकांमध्ये एक अपूर्व उत्साह जाणवतो. लक्ष्मण भाऊंचा वाढदिवस हा आपल्या घरातील एक सण असल्याप्रमाणे साजरा केला जात असल्याचं चित्र अनेक वर्षापासून पाहावयास मिळत आलंय. माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या स्नेह परिवाराकडून याही वर्षी विधायक उपक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. येथील शहीद कुणालगीर गोसावी निवासी अंधशाळेत विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आलं, तर रामकृष्ण हरी वृद्धाश्रम येथे आश्रित निराधारांना मिष्टान्न भोजन देण्यात आलं. तसेच श्री गणेश रुग्णसेवा मंडळाच्या मूकबधीर विद्यालयात विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आलं. यावेळी कोळी महादेव समाजातील ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष बाबासाहेब अधटराव, माजी नगराध्यक्ष सुभाष भोसले, पंढरपूर अर्बन बँकेचे चेअरमन सतीश मुळे, पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक लक्ष्मण धनवडे, अर्बन बँकेचे संचालक रा. पा. कटेकर, माजी नगरसेवक अनिल अभंगराव, सुरेश नेहतराव, गुरुदास अभ्यंकर, सिद्धार्थ ढवळे सर, सुनील ढोले, माऊली अधटराव, गोपाळ तारापूरकर, पांडुरंग सावतराव, राजू तावसकर, अमोल तारापूरकर, सागर तारापूरकर, लखन ननवरे, सोनू अधटराव, मोनू अधटराव, निलेश परचंडे, अमर घाटे, समाधान घंटे यांच्यासह माजी नगरसेवक विक्रम शिरसट, मित्रमंडळाचे सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि वाढदिवसामुळे त्यांचं आयुष्य वाढतं. त्यांचा जसा वाढदिवस येईल तसं माझं आयुष्य वाढेल.
तुमचे सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय मान्यवर सर्व लक्ष्मण भाऊ शिरसट यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी अंधशाळेमध्ये विद्यार्थ्यांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व आपल्या समाजाचे नेते आदरणीय बाबादादा आदटराव, बँकेचे चेअरमन मुळे साहेब, सर्व सन्मान्य मंडळी, पत्रकार दौलत सर, रापाजी कटेकर, भावांबरोबर ज्यांचा वाढदिवस आहे ते बाराटे सर, अनिल अभंगराव सर, सर्व मान्यवर, विक्रम भैया शिरसट, अनिकेत भैया शिरसट, सर्व मित्र परिवार, भावावर प्रेम करणारे सर्व तरुण सहकारी, माऊली आबा आदटराव, सर्व मान्यवर, गेली 30-40 वर्ष पंढरपूर शहराच्या आणि तालुक्याच्या राजकारणामध्ये पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी सुधाकर पंत परिचारक आणि आमदार प्रशांतभाऊजी परिचारक मालकांच्या सानिध्यामध्ये राहून समाजाचा असेल, पंढरपूर शहराचा असेल, एक सर्वांगीण विकास करणारं नेतृत्व, अनेक तरुणांना आपलंसं हवावंसं वाटणारं, तरुणांचं जाळं असेल, वयोवृद्ध मंडळींच्या सेवा असतील, गल्लीबोळातील रस्त्याचा प्रश्न असेल, कॉन्क्रिटीकरण असेल, गोरगरिबांचे सामान्य प्रश्न असतील, दवाखाना, लग्न समारंभ इत्यादीच्या सर्व अडीअडचणीमध्ये गोरगरिबांना हवावासा वाटणारं नेतृत्व म्हणजे लक्ष्मण भाऊ यांचा दरवर्षी वाढदिवस आपण मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. कारण का तर ते नेतृत्वच असं आहे की त्यांनी कधीही आपलेपणा, आपुलकी, सर्वांना प्रेमाची भावना दिलेली आहे. अशा नेतृत्वास आज सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. पांडुरंगचरणी एवढीच विनंती करतो की भाऊंना उदंड आयुष्य लाभो आणि परत एकदा पंढरपूर शहरवासियांच्या वतीनं त्यांना सेवा करण्याची संधी मिळो अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
20-25 वर्ष लक्ष्मण भाऊ पापडकर सरांच्या आशीर्वादानं हे पुढचे उपक्रम, पुढचे कार्यक्रम सगळे सुरू होतात ते 1 ऑगस्टपासून. तर सर्वप्रथम मी लक्ष्मण भाऊ पापडकर सरांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आलेल्या सर्व पाहुण्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो.
पालिकेचे माजी नगराध्यक्ष आमचे वडील लक्ष्मणभाऊ शिरसट यांच्या 62व्या वाढदिवसाच्या निमित्तानं या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आमचे आधारस्तंभ सुभाषदादा भोसले, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अर्बन बँकेचे चेअरमन सतीशराव मुळे, रापा मालक कटेकर, सुरेशभाऊ नेत्राव, सुनील ढोले, तसेच गुरुदास अभ्यंकर व सर्व मित्र परिवार आज सकाळपासूनच अंधशाळा असेल, मूकबधीर विद्यालय असेल किंवा रामकृष्ण वृद्धाश्रम असेल, इथं आमच्या मित्रमंडळाच्या वतीनं भाऊंचा वाढदिवस साजरा करण्याचा संकल्प केला. या रामकृष्ण हरी वृद्धाश्रममध्ये नगरसेवक सुनील ढोले यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्याबद्दल मी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर तसेच मित्रमंडळाचे शब्द सुमनाने आभार मानतो आणि हा सगळा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
आणि हो एक मिनिट, महत्वाचं ना, कुठं चहा चांगली टपरी असेल तर सगळ्यांना माझ्याकडनं चहा. मी थांबाय सगळ्यांना.